मंठा तालुक्यातील नायगाव ग्रामपंचायत आणि अंगणवाडी सेविका यांनी मुख्यमंत्री सशक्तीकरण अभियानांतर्गत लाडकी बहीण या योजनेचे नारी शक्ती दूतद्वारे शंभर टक्के ऑनलाईन आवेदन पूर्ण करण्याचा बहुमान मिळवलाय. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या पूजन पुष्पहार अर्पण करून आणि भारत मातेच्या जयघोषाने झाली. आपल्या गावातील महिला भगिनींच्या सहकार्याने आपले गाव शंभर टक्के आवेदन पूर्ण झाल्यामुळे कार्यक्रमाचे उद्घाटक श्रीमती चंद्रकला सूर्यवंशी, अध्यक्ष अश्विनी मगर, मार्गदर्शक अविनाश राठोड, अतिथी नामदेव फुफाटे, मुख्याध्यापक जायभाय आणि गावातील महिला भगिनी तसेच गावकऱ्यांनी मशाल पेटून अभिनंदन जल्लोष साजरा केलाय. माजी सरपंच अविनाश राठोड यांनी आपल्या सूत्रसंचालन व भाषणात सर्वप्रथम ही योजना उदयास आणल्याबद्दल maharashtra शासनाचे आभार व्यक्त केले आणि ऑनलाईन आवेदकाची याची वाचून दाखविली. पुढे त्यांनी गावाचा विकास करायचा असेल तर व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल झाला पाहिजे. या सकारात्मक बदलाचा देशाच्या विकासाला हातभार लागेल तसे त्यांनी सांगितले. ग्रामपंचायतच्या आवारात महिला भगिनींची विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेच्या अध्यक्षा श्रीमती मगर यांच्या समोर राठोड यांनी आपले ग्रामपंचायत आणि अंगणवाडी सेविका सुमन सांगळे आणि रखुबाई आणि सखुबाई राठोड यांच्या सहकार्याने साधारणतः दोनशे ऐंशी ते तीनशेचे उद्देश ऑनलाईन पद्धतीने पूर्ण केल्यामुळे आपले गाव शंभर टक्के ऑनलाईन आवेदन पूर्ण झाले आहे असे सुचविले. हे शंभर टक्के ऑनलाईन आवेदन झाल्यामुळे आपले पूर्ण अनुमोद आपले पूर्ण अनुमोदन उपसरपंच नामदेव पाटील यांनी दिले. त्याचप्रमाणे योजनेच्या सर्व दर्शता समिती सदस्यांनी अनुमती दिली. अध्यक्षांनी शंभर टक्के आवेदन भरल्याची घोषणा याप्रसंगी केली. अध्यक्ष, सचिव आणि सर्व सदस्यांच्या अध्यक्ष सचिव आणि सर्व सदस्यांच्या सहाय्यानुसार हा ठराव पास किंवा पारित करण्यात आलाय. शेवटी आभार प्रदर्शनामध्ये उद्घाटक, अध्यक्ष, मार्गदर्शक, अतिथी आणि गावकऱ्यांचे सीमा सांगळे यांनी आभार व्यक्त केले. प्रतिनिधी Angad Lahire, news today twenty four, Jalna.